कालिया नागकथा. श्री स्वामी समर्थ. भगवान श्रीकृष्णांनी आपल्या अवतार काळात अनेक लीला केल्या. त्यातील एक बालवयातील लीला म्हणजे कालिया नागाचा पराभव. आज आपण जाणून घेऊयात की भगवान श्रीकृष्णांनी कालिया नागाचा पराभव कसा केला. भगवान श्रीकृष्णांनी आपल्या बालवयात अनेक राक्षसांचा वध केला. कालिया नागाला सुद्धा त्याच्या कर्मानुसार दंडित केले. श्रीकृष्ण आपल्या नंदबाबा व मैया यशोदा यांच्यासोबत वृंदावन राहत होते. त्यावेळी यमुना नदीच्या पात्रात कालिया नागाचे वास्तव्य होते. कालिया नाग हा 5 फण असलेला अत्यंत विषारी होता. त्याच्या विषाने यमुना नदीच्या पात्रातील व भोवतालाच्या परिसरातील जीवांना धोका निर्माण झाला. वास्तविक कालिया नाग यमुनेच्या डोहातच का वास्तव्य करत होता, सुरुवातीला ते जाणून घेऊयात. बनिता आणि कद्रू या कश्यप ऋषींच्या दोन पत्नी. कश्यप ऋषींनी एक दिवस प्रसन्न होऊन आपल्या दोन्ही पत्नींना वर मागण्यास सांगितले. तेव्हा कद्रूने 1000 वीर नागांची माता बनण्याचा वर मागितला. यापैकीच एक म्हणजे कालिया नाग. बनिताने 2 पुत्र मागितले, जे पुढे जाऊन अरुण आणि गरुड नावाने प्रसिद्ध झाले. कालिया नाग रमणद्वीप राज्यात राहत होता. येथील सर्व नाग गरुडाला प्रचंड घाबरत होते. ते गरुडाला शांत करण्यासाठी दरमहा विविध भक्ष्य पिंपळ वृक्षाच्या मुळाशी ठेवत होते. गर्वाने भरलेल्या कालिया नागाने एक दिवस स्वतःच गरुडाचे भक्ष्य खाल्ले, ज्यावर क्रोधित होऊन गरुडाने कालिया नागावर आक्रमण केले. कालिया नाग गरुडाला चावण्याचा प्रयत्न करीत असताना गरुडाने आपल्या पंखाने त्याला उडवून लावले. भयभीत झालेला कालिया नाग नंद गावाजवळील यमुनेच्या डोहात येऊन लपला. तिथे मात्र गरुड येऊ शकत नव्हता, कारण त्याला सौभरी ऋषींनी शाप दिला होता. पूर्वी गरुड याच यमुनेच्या डोहात येऊन तेथील मासे खात होता. सौभरी ऋषींनी त्याला अडवण्याचा प्रयत्न केला, मात्र गरुड काही ऐकेना. तेव्हा सौभरी ऋषींनी गरुडाला शाप दिला की जर का तो परत यमुना डोहात आला तर तो त्वरित मृत्यू पावेल. कालिया नागाला ही गोष्ट माहीत असल्याने आपला बचाव करत तो यमुनेच्या डोहात आला. एकदा यमुना नदीच्या परिसरात श्रीकृष्ण, बलराम आणि त्यांचे बालमित्र विटी दांडू खेळत असताना अचानक खेळता खेळता विटी यमुना पात्रात गेली. भगवान श्रीकृष्णांनी ती बाहेर काढण्यासाठी यमुना नदीत उडी घेतली. तेव्हा सर्व बालगोपाल घाबरले आणि चिंतित झाले, कारण कालिया नाग हा अत्यंत विशालकाय व विषारी होता. तसेच त्याच्या विषामुळे त्या भागातील पाणी विषारी झाले होते. नंद यशोदेला ही गोष्ट समजली व सर्वजण यमुनेच्या डोहाकडे आले. यशोदा मैयाला ते सर्व पाहून मूर्छा आली. तिकडे कृष्णाने यमुनेत उडी मारल्यावर कालिया आश्चर्यचकित झाला होता. हा कोण धीट पोरगा आपल्या भागात यायचं धाडस दाखवतोय, त्याला धडा शिकवूया अशा विचाराने तो कृष्णाजवळ आला आणि त्याला वेटोळं घालून नदीच्या बुडाशी घेऊन गेला.
कृष्णाने आपल्या योगशक्तीने आपला आकार वाढवायला सुरू केले. त्याचा आकार एवढा वाढत गेला की कालिया नागाच्या अंगावर भरपूर ताण पडला आणि शेवटी त्याची पकड सुटली आणि कृष्ण मोकळा झाला. मग कृष्णाने कालियाच्या शेपटीला पकडून त्याला गरगर फिरवले. कालिया नागाला भोवळ आली. कृष्ण कालियाला पकडून वर घेऊन गेला. कालियाचे पाचही फणे नदीच्या वर दिसू लागले. कृष्णाने आपले मूळ रूप धारण केले आणि कालियाच्या डोक्यावर चढला. कृष्ण चक्क कालियाच्या डोक्यावर नाचायला लागला. त्याच्या सगळ्या फण्यांवर तो अलटून पलटून दणदण उड्या मारत नाचत होता. कृष्णाचा तो अद्भुत नाच बघून सगळे गोकुळवासी आनंदाने नाचायला लागले. कालिया अगदी शक्तिहीन झाला होता. त्याच्या तोंडातून आता रक्त यायला लागलं. आता तो अगदी मरायला टेकला होता. त्याच्या बायका कृष्णाजवळ आल्या आणि आपल्या नवऱ्याला मारू नये अशी कृष्णाला कळकळीने विनंती केली. कृष्णाने त्यांच्या प्रार्थनेला मान देत कालिया नागाला जीवदान दिले. त्याला दूर निघून जायला सांगितले आणि पुन्हा कोणालाही विनाकारण त्रास न देण्याचे वचन घेतले. गरुडापासून अभय मिळावे अशी कालिया नागाने विनंती केली. भगवान श्रीकृष्णांनी त्याला सांगितले की त्यांनी त्याच्या माथ्यावर केलेल्या नृत्यामुळे भगवान श्रीकृष्णांच्या चरणांचे ठसे तिथे उमटलेले आहेत. ते पाहून गरुड त्याला हानी करणार नाहीत. हे ऐकून भगवान श्रीकृष्णांना वंदन करून कालिया नाग तेथून निघून गेला. हा दिवस होता नागपंचमीचा. कालियासारखे दुष्ट नाग प्रसिद्ध असले तरी एरवी नागदेवांना प्रिय असतात. वासुकी नावाच्या नागाने देव आणि असुरांना समुद्रातून अमृत काढायला समुद्र मंथनात मदत केली होती. त्याच मंथनात महादेवाला हलाहल विष प्यायल्यामुळे भयंकर त्रास झाला होता. घशात जळजळ व्हायला लागली तेव्हा त्यांनी थंडावा मिळावा म्हणून डोक्यावर चंद्र आणि गळ्याभोवती नाग धारण केला. विष्णू सदैव क्षीरसागरात शेषनाग या नागराजाने स्वतः वेटोळे घालून तयार केलेल्या शेषशय्येवर विराजमान असतात. रामायणातले लक्ष्मण आणि महाभारतातले बलराम हे शेषनागाचेच अवतार मानले जातात.